आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
नमस्कार, Maharashtra Vruttdarshan News मध्ये आपलं स्वागत आहे. मी सुप्रिया सरनाईक. चला तर मग पाहूयात काही ठळक घडामोडी.
कृष्णा, कोयना, वारणा नद्यांच्या मुक्त पाणलोट क्षेत्रात पर्जन्यवृष्टी होत असल्याने दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजता कृष्णा नदीची आयर्विन पूल येथे पाणी पातळी एकोणचाळीस फूट इतकी आहे. सद्यस्थितीत धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर ओसरला असला तरी धरणातून विसर्ग सोडण्यात येत आहे. मुक्त पाणलोट क्षेत्रातील पावसामुळे कृष्णा नदीची आयर्विन पूल येथे पाणी पातळी आज रात्रीपासून वाढत जाऊन उद्या दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बेचाळीस फूट ते त्रेचाळीस फूटपर्यंत होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावातील ग्रामस्थ, शेतकऱ्यांनी सतर्क राहावे असे आवाहन सांगली पाटबंधारे विभागाकडून कळविण्यात आले आहे.